नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार. आता जवळजवळ 4500 बहिणींचे आता हे अर्ज आलेले आहेत. स्वतःहून त्या बहिणींनी माघार घेतलेली आहे आणि अशा सर्व बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि अशा या बऱ्याच जिल्ह्यांमधून असे जवळजवळ 4 ते 4500 असे अर्ज आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून शासनाकडे 4500 असे अर्ज प्राप्त झालेले आहेत की ते निकषाच्या बाहेर असतानासुद्धा अशा अर्जांनी अशा महिलांनी लाभ घेतलेला होता. काही त्याच्यातले आहेत की त्यांनी दोन दोन वेळा अर्ज भरून लाभ घेतला होता. एक व्यक्ती अशी होती की त्यांनी 50 फॉर्म भरलेले होते आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. असे आणि जे होते की ज्यांच्याकडे चारचाकी आहे की जे निकषात नाही. निकषामध्ये काय आपले नियम काय होते लाडकी बहीण योजनेचे की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. परंतु असे बरेच कुटुंब असे होते की त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, कार आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. परंतु असे आता शासनाने म्हणजे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे 5 जे आम्ही निकष लावलेले आहेत, 5 ज्या गोष्टी आहेत, या 5च गोष्टींवर आम्ही याच्यावर अंमलबजावणी करणार आहेत आणि या 5 गोष्टीच फक्त आम्ही आता पडताळून बघणार आहोत आणि त्यानुसार आम्ही या 5 गोष्टी चेक करण्यासाठी आम्ही सगळीकडे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी आम्ही आता सगळ्यांकडून आम्ही डेटा मागवणार आहोत. जसं की आता बरेच जण ज्यांच्याकडे कार आहे त्यांनी अर्ज केला, तर जसं की आता RTOकडून म्हणजे परिवहन राज्य व परिवहन विभाग आहे त्यांच्याकडनं ते सर्व डेटा मागवणार आहे आणि मग त्यानंतर सगळ्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आणि मग त्यानुसार लाडकी बहीण योजनेचे मध्ये सर्व पुन्हा चेक होणार की कोणत्या बहिणी या अपात्र आहे आणि कोणत्या बहिणी या पात्र आहेत. त्यानुसार सर्व बहिणीची पात्रता आणि अपात्रता सगळं क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ठरल्यानंतर, बघितल्यानंतर, सर्व चेक केल्यानंतर मग डिसाईड होईल की कोणत्या बहिणी या लाडक्या बहीण योजनेमध्ये राहणार आणि कोणत्या बहिणी ह्या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरणार. आणि जसं की आता बरेच असे कुटुंब आहेत की ते टॅक्स भरतात. जसं की आपलं निकष काय होते की जे कुटुंब टॅक्स भरत असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. अशा कुटुंबातील महिलांना किंवा मुलींना, जसं की एका कुटुंबात एक महिला व एक मुलगी असे पात्र ठरणार होते लाडकी बहीण योजनेसाठी. पण असे बरेच कुटुंब आहेत की त्यांच्या कुटुंबामधील पती म्हणा किंवा ज्या मुलीने फॉर्म भरला असेल तिचे वडील जर टॅक्स भरत असतील तर अशा कुटुंबातील त्या मुलीचा किंवा त्या महिलेचा अर्ज आता क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये चेक होणार आणि त्या अपात्र ठरणार आहे. आणि आता तिसरं बघत आहोत आपण. पहिलं बघितलं राज्य परिवहन म्हणजे RTOकडून क्रॉस व्हेरिफिकेशन मागवणार आणि दुसरं जे आहे ते आहे टॅक्स भरणार. आता तिसरं आपण तिसरं बघितलं आपण टॅक्स व्हेरिफिकेशनचं, दुसरं बघितलं आपण कारचं आणि एक राज्य परिवहन, असे तीन निकष आपण पाहिले. आणि चौथा निकष काय आहे की आता समजा आपल्या ह्याच्यातमध्ये नियम काय लावला होता लाडकी बहीण योजनेमध्ये, काय निकष लावला होता की ज्या कुटुंबामध्ये कुणी सरकारी विभागामध्ये जर कोणी कार्यरत असेल, म्हणजे समजा कोणत्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती म्हणजे किंवा वडील किंवा पती समजा ते सरकारी विभागामध्ये कार्यरत आहेत किंवा ते सरकारी कर्मचारी म्हणून काम करत आहेत, तर अशा कुटुंबांमधील महिला किंवा मुलगी ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकत नाही. तर तरीसुद्धा असे बरेच कुटुंब होते की त्यातले अर्ज आले आणि त्या बहिणी पात्र ठरल्या आणि त्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा वेळेला सुद्धा ते केंद्र म्हणजे आपलं जे केंद्र सरकार आहे आणि राज्य सरकार आहे तिथून सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी आता आदितीताई तटकरे म्हणाल्या की आम्ही संपूर्ण डेटा मागवणार आहोत आणि हे संपूर्ण आम्ही सर्व चेक करू क्रॉस व्हेरिफिकेशनमधनं डेटा आल्यानंतर आणि मग आम्ही डिसाईड करू की कोणत्या बहिणी या पात्र ठरणार आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये आणि कोणत्या बहिणी या अपात्र ठरणार आहेत. तर जवळजवळ तुम्हाला मी आकडासुद्धा सांगणार आहे या व्हिडिओच्या शेवटी की किती बहिणी म्हणजे अप्रॉक्सिमेटली किती बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार आहेत. आणि आतापर्यंत जसं की बघा पुणे विभागातनं काही आहे, जसं की फलटणमधून आहे, सांगलीमधून आहे, अजून सातारा आहे, धुळे आहेत, नाशिक आहेत, असे बरेच ठिकाणाहून परभणी आहे, नंतर यवतमाळसुद्धा आहेत. असे बरेच जिल्ह्यांमधनं शासनाला आढळून आलेलं आहे की या ठिकाणाहून त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे आणि त्या ठिकाणाहून बरेच म्हणजे असे कंप्लेंट पण आलेले आहेत की जसं मी तुम्हाला सांगितलंच आहे या व्हिडिओ आधी की का होत आहे असं, कारण की गरजू जे जे बघा आता मोलमजूर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहेत की जे मोलमजुरी करणारे आहेत, जे ग्रामीण भागातील आहेत महिला, त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचावा म्हणून सरकारचा हा प्रयत्न सुरू आहे. तर मी तुम्हाला याआधी पण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की ज्याप्रमाणे जे चेकिंग होत आहे तर आता ह्या जिल्ह्यांमधनं काही काही जणांनी कंप्लेंट केलेल्या आहेत की हे कुटुंब पात्र नसताना पण हे कुटुंब लाभ घेत आहे लाडकी बहीण योजनेचं, असं समजा दुसऱ्यांनी कोणाची कंप्लेंट केली असेल तर ते कंप्लेंट्स आलेले आहेत अशा ठिकाणाहून आणि असे अर्ज आता हे कॅन्सल होणार आहेत. आणि ज्या पाच गोष्टी आताच ठरवल्या होत्या 2025मध्ये आदितीताई तटकरे यांनी या 5च गोष्टींवर अंमलबजावणी होणार आहे आणि या 5 गोष्टींवर सर्व क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आणि पुन्हा या 5 निकषांमध्ये जो बसणार त्यांनाच ठेवणार आणि जे या 5 निकषांच्या बाहेर आहेत ते या लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार नाही. आणि जे गोरगरीब आहेत, ज्या महिला ग्रामीण भागातल्या आहेत, मोलमजुरी करणाऱ्या आहेत, दिवसभर कष्ट करणाऱ्या महिला आहेत, अशाच महिलांना या लाडकी बहीण योजनेचा हा लाभ कंटिन्यू होणार आहे. कारण की आता ही योजना जी आहे यापुढे महायुतीचं सरकार जे आता आलेलं आहे हे सरकार आता जवळजवळ यापुढे कंटिन्यू 5 वर्ष राहणार. तर ही योजनासुद्धा प्रत्येक, मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहेच की मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता ही यापुढे ही योजना संपूर्ण 5 वर्ष ही सुरूच राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे एकनाथरावजी शिंदे आहेत, जे उपमुख्यमंत्री आता आहेत, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की जसं की आता आमचे सरकार आलं की आम्ही तुम्हाला 1500वर ठेवणार आहे, 2100 रुपये देऊ. त्याप्रमाणे आत्ता मार्चमध्ये जो अर्थसंकल्प मांडणार आहे, जसं की फायनान्शियल इयर असतं, अकाउंटिंग इयर जसं असतं की 1 एप्रिल 2024पासून अकाउंटिंग इयर स्टार्ट झालं आणि आता ते 31 मार्च 2025ला ते संपणार, तेव्हा नवीन अर्थसंकल्प मांडले जाणार आणि नवीन अर्थसंकल्प, नवीन बजेट हा जेव्हा मांडला जाणार तेव्हाच 2100 रुपयाचं जो हप्ता आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी हा ठरणार आहे, डिसाईड होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला 2100 रुपये हे मार्च महिन्यापासून मिळणार आहे. की जसं बघा, पडताळणी आधीच 4000 बहिणींची माघार आहे. आता तुम्हाला न्यूज चॅनलवर सुद्धा आता हेच बातमी मिळत आहे की पडताळणी आधीच 4000, जवळजवळ 4500 बहिणींनी माघार घेतलेली आहे, कारण की पैसे परत करावे लागणार या भीतीने बहिणी माघार घेत आहे आणि पडताळणी आधीच बहिणींनी माघार घेतलेली आहे. आणि असेच बहिणी आहेत जवळजवळ 4 ते 4500, कारण की पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने या सर्व बहिणी माघार घेत आहेत आणि त्यांचे जे अर्ज आहे त्यांनी स्वतःहून आता पुन्हा ॲप्लिकेशन केलेलं आहे की कॅन्सल करा, त्यांचं नाव हे कॅन्सल करा असं त्या सांगत आहेत. पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने अशा बहिणी, अशा महिला ज्या आहेत त्या माघार घेत आहेत लाडकी बहीण योजनेमधून. कारण की जवळजवळ 4000 बहिणी, अशा 4000 बहिणींचे 4 ते 4500 रुपये, आता 4500 आकडा सांगितलेला आहे आदिती तटकरे यांनी की जवळजवळ 4500 अर्ज त्यांच्याकडे असे आलेले आहेत की ते त्यांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेमधून त्यांनी माघार घेतलेली आहे. तर जवळजवळ 3 ते 4 लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज हा प्रसारमाध्यमातून वर्तविला जात आहे. तर प्रसारमाध्यमातून आमच्या हाती असे अपडेट आलेले आहे की ॲप्रॉक्सिमेटली 3 ते 4 लाख बहिणी या अपात्र ठरणार आहेत. जसं की 2.5 कोटी महिलांमधनं, टोटल 2.5 कोटी महिलांनी याआधी लाभ घेतलेला आहे. त्यापैकी 3 ते 4 लाख बहिणी या अपात्र ठरण्याचा शक्यताही वर्तवली जात आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मी दिलेले आहे. जसे की कालच आदिती तटकरे यांनी हे अपडेट दिलेली आहे आणि तेच अपडेट मी तुमच्यासाठी लगेच ताजे ताजे अपडेट घेऊन आले. तर सर्वांनी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कारण की ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांनी व्हिडिओला शेअर करा, व्हॉट्सॲपवर शेअर करा, फेसबुकवर शेअर करा, तुमचे जे पण काही ग्रुप्स आहेत, नंबर्स आहेत, सगळ्यांना शेअर करा. म्हणजे सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून. आणि कमेंट्स करा, सगळ्यांनी कमेंट्स करा की तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला का? जानेवारीचा हप्ता तर अजून नाही आलेला आहे. 26 जानेवारीपासून जानेवारीचा हप्ता यायला सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट येत राहतील. बेल आयकन प्रेस करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर जर तुम्ही टच केलं तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ पोहोचत राहणार. त्यासाठीच तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, घंटीचे बटन दाबावं लागेल आणि जे 3 ऑप्शन्स तुम्हाला दिसतात घंटीचे बटन दाबल्यावर, त्यापैकी तुम्हाला ऑल जे आहे ऑलवर तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल, ऑल तुम्हाला नोटिफिकेशन ऑन करावं लागेल, तरच तुमच्यापर्यंत असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पोहोचत राहतील, मिळत राहतील. कारण की सरकारचे जे आहेत या सर्व ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांबद्दल रोज नवीन नवीन अपडेट येत राहतात. तर सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायला हवे, तुम्हाला कळायला हवे, त्यासाठीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटेचे बटन दाबा आणि ऑल टच करा.